मधाचं पोळं किंवा मधमाशी पाहून कुणालाही भीती वाटते. मधमाशीचा डंख अत्यंत वेदनादायी असल्यानं मधमाशीपासून लांबच राहण्याचा सर्वांचा प्रयत्न असतो. पण निसर्ग साखळीमध्ये मधमाशी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मध बनवण्याबरोबरच परागीकरण करण्याचं काम मधमाशा करतात. मधमाशांचं महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि मधमाशांबद्दलचे गैरसमज दूर करण्यासाठी 20 मे हा दिवस जागतिक मधमाशी दिवस म्हणून साजरा होतो. या पार्श्वभूमीवर मधमाशांबद्दल रंजक माहिती देणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
मधमाशी म्हणजे त्रासदायक आणि प्रसंगी जीवघेणा डंख अशीच भावना निर्माण होते. पण मधमाशा हा निसर्गातील महत्त्वाचा कीटक आहेत. मध बनवणाऱ्या मधमाशांचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी 20 मे हा दिवस जागतिक मधमाशी दिवस म्हणून ओळखला जातो. मधमाशी चावल्यानंतर प्रचंड वेदना होतात, पण सर्वच मधमाशा विषारी नसतात. हनी बी नावानं ओळखल्या जाणाऱ्या गटामध्ये गांधील माशा आणि कुंभारीण माशा मोडतात. या मधमाशा एपियस फ्लोरिया या प्रजातीमधील असून 7 जाती आणि 44 उपजातींमध्ये मधमाशा आहेत. या मधमाशा एखाद्या झुडपावर लहान उघडे पोळे तयार करतात. त्यांची लांगी लहान आकाराची असून माणसाला चावल्यास त्याच्या त्वचेमध्ये फार खोलवर जात नाही. मेगापीस या उपप्रजातीमध्ये उंच झाडावर, कड्यावर किंवा उंच इमारतीवर एक किंवा अनेक पोळी बांधणाऱ्या मधमाशांचा समावेश होतो. ही जात अत्यंत आक्रमक असून त्यांच्या पोळ्यामधील मध काढण्याचा प्रयत्न झाल्यास त्या माणसावर त्वेषानं हल्ला चढवतात. बऱ्याचदा अशा मधमाशांच्या दंशानं माणसाचा मृत्यू होतो. त्याशिवाय एपिस मॅलिफेरा ही मधमाशांची जात पाळीव कीटक म्हणून प्रसिद्ध आहे. तर आफ्रिकन मधमाशा, ज्यांना किलर बी म्हणूनही ओळखलं जातं, त्या प्रचंड आक्रमक असतात. एपिस डॉर्साटा ही आकारानं सर्वात मोठी असलेली मधमाशी आहे. मात्र प्रदूषणामुळे या प्रजाती हळूहळू नष्ट होत आहेत. त्याचप्रमाणे औषधी गुणधर्म असलेल्या मधमाशांची दुर्मिळ प्रजाती महाबळेश्वरसह अनेक घनदाट जंगलांमध्ये आढळतात. गुडघेदुखी, कंबरदुखी, सूज येणं अशा व्याधींवर या औषधी मधमाशांचा डंख उपयोगी पडतो. गेल्या काही वर्षांपासून मध संकलनाचा व्यवसाय तेजीत आलाय. त्यामुळे राज्य आणि केंद्र शासनाकडून मध संकलनाच्या व्यवसायाला प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यातून Kolhapur जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील पाटगाव हे मधाचं गाव म्हणून प्रसिद्ध झालंय. इथली बहुतांश कुटुंब जंगलातून आणि पेट्याद्वारे मध संकलन करतात. त्यातून पाटगावचा राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवही झालाय. परागीकरणाची प्रक्रिया निसर्गात अत्यंत महत्त्वाची असते. परागीकरणाचं काम प्रामुख्यानं मधमाशा करतात. त्यामुळंच पृथ्वीवरील मधमाशांचं अस्तित्व संपलं तर पृथ्वीच राहणार नाही, असंही शास्त्रीयदृष्ट्या म्हटलं जातं. एकूणच निसर्गासाठी मधमाशांचं संवर्धन आणि संरक्षण करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, यात शंका नाही.